नमस्कार शेतकरी बांधवांनो, pm किसान सन्मान निधीचा 21वा हप्तासाठी शेतकरी प्रतीक्षेत होते, तर त्यांच्यासाठी एक आनंदाची आणि महत्त्वाची बातमी मी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. आणि जर या शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधीचा हप्ता 21वा हप्ता कुठल्या शेतकऱ्याला येणार आणि त्यांची नावं कशी आपण प्रत्येकाची गावानुसार यादी कशी पाहायची तर ते सांगणार आहे. आणि त्याचपूर्वी तुम्हाला त्याची डेट तेही तुम्हाला मी सांगणार आहे आणि त्या तारखेला तुम्हाला PM किसान सन्मान निधीचा हा तुम्हाला 21वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, चला तर आपण सर्वात पहिल्यांदा त्याची लिस्ट कशी पाहायची ते बघूयात. तर गुगल क्रोमवरती यायचं आहे, आल्यानंतर तुम्हाला PM किसान सन्मान निधी असं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर बेनिफिशरी लिस्ट 18/11/2024 या तारखेला ही यादी अपलोड झालेली आहे आणि 1:35 यादी अपलोड झालेली आहे. तर ती यादी तुम्हाला इथं पहिल्या लिंकला क्लिक करायचं आहे इथं. त्यानंतर असा डॅशबोर्ड ओपन होईल. PM Kisan Samman Nidhi beneficiary list 19/11/2025 9:49 झालेली आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला आत्ताची चालू लाईव्ह लिस्ट तुम्हाला इथं मी दाखवत आहे. तर इथं सर्वप्रथम पहिल्यांदा तुम्हाला इथं तुमचं स्टेट निवडून घ्यायचं आहे. तुमचं स्टेट जे आहे ते इथं तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचं डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा इथं जिल्हा इथं तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. तुमचा जिल्हा इथं निवडल्यानंतर तुम्हाला पुढं सब डिस्ट्रिक्ट हा ऑप्शन आहे. त्या ऑप्शनच्या खाली सब डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा तालुका इथं तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुम्हाला मित्रांनो गावाची यादी म्हणजे तुमचं गाव, तुमचं ज्या गावाची तुम्हाला यादी पाहिजे आहे असं तुम्हाला इथं गाव निवडून घ्यायचं आहे. गाव निवडल्यानंतर तुम्हाला गेट रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे आणि इथं 2 मिनटं वाट पाहायची. त्यानंतर तुम्हाला तुमच्या गावची यादी इथं तुम्हाला दर्शवली जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या गावची संपूर्णपणे यादी इथं तुम्हाला दिसेल. तर या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तरच तुम्हाला या 21व्या हप्त्याचं वितरण होणार आहे. तर मित्रांनो, ही यादी अल्फाबेट्सनुसार असल्यामुळे तुम्हाला गावची यादी पाहताना थोडा वेळ लागेल. त्यामुळं अल्फाबेट्सनुसार असल्यामुळं एकदम सोपं झालं आहे. त्यामुळे तुमचं जे नाव असेल ते तुम्हाला नाव इथं सर्च मारायचं आहे. अल्फाबेट्सनुसार तुम्हाला इथं पाहायचं, तुम्हाला 4-5 नंबर पेजवर काय असेल ते बघायचं. त्यानंतर तुम्हाला तुमचं यादीमध्ये इथं नाव दिसेल, पुढं मेल फिमेल काय असेल ते येईल. त्यानंतर तुमचं यादीमध्ये जेंडर आल्यानंतर बघायचं 6व्या 5व्या पेजवर डायरेक्ट एसपासून नावं चालू होते, PQR एनपासून चालू होते. तर असं तुमचं नाव जिथं आहे तिथं तुम्ही नावाला चेक करा आणि तुम्हाला ह्या जर या यादीमध्ये जर नाव असेल तर तुम्हाला तुमचा हप्ता येणार आहे.
तर मित्रांनो, ही झाली यादी. तर आता आपण पाहणार आहोत PM किसान सन्मान निधीचा हप्ता कधी येणार. तर मित्रांनो, आज दिनांक 19/11/2025 दुपारी 1 ते 2च्या नंतर तुम्हाला या हप्त्याचं वितरण तुम्हाला नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. तर तो तुम्हाला हप्ता आज दुपारनंतर तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर हीच ती गुड न्यूज आहे. तर तुम्हाला या लाभार्थ्यांना आता जी तुम्ही नावं बघितली तर त्या नावं ज्यांची ज्यांची आहेत अशाच लाभार्थ्यांना या PM किसान सन्मान निधीचा 2000 रुपयांचं वितरण तुमच्या खात्यामध्ये 19 तारखेला दुपारी 1 ते 2 नंतर तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, असेच इंटरेस्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहण्यासाठी आपला शेतकरी कृषी मित्र या हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.